नमस्कार माता बंधूंनी, भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि सर्वांचं अभिनंदन. तर महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी या गावची शान नांदणी निषेधिका, या निषेधिकेचं मी संपूर्ण दर्शन मी आज तुम्हाला करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या निषेधिकेचं श्री अतिशय क्षेत्र वृष वृषभाचल नांदणी महाद्वार. तर आपण आता प्रवेश करूया. तर मित्रांनो, हा बघा आता असं इथं सुंदर असा हे मोठंच्या मोठं असं प्रवेशद्वार आहे. या इथं असं हे बघा प्रवेशद्वार आहे. इथून आपण पहिला दर्शन घेऊया. तर मित्रांनो, एक ते नऊ जानेवारी या नऊ दिवसामध्ये आमच्या नांदणी या गावामध्ये पंचकल्याण महामस्तकाभिषेक महोत्सव झाला. त्यावेळी सर्व सजावट करण्यात आली होती. किती सुंदर अशी सजावट केली आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, इथं बघा शांती सागरजी स्मृतिबन आहे. हे सुंदर असं मूर् मूर्ती आहे मित्रांनो. इथे पहा, हे हत्ती आहेत, इकडे इकडे हत्ती आहेत, झाडं आहेत. तर इथे बघा, हे हरणांची आहे प्रतिकृती आहेत. मस्त असं सुंदर आहे. आणि पूजा झाल्यानंतर सर्व आता आवरावरी सामान जिथल्या तिथं नेत आहेत. तर आमचे बबन निशानदार इथं पण बघा सुंदर अशी बबन निशानदार आता बघा सर्व काही आवरावरी करा करायला लागल्यात. मूर्ती वगैरे जागेवर नेऊन ठेवायचं काम चालू आहे. इथं पण बघा हे असं पक्ष्यांचे मूर्ती आहेत, तिथे गाय आहेत. इथे हे बघा असं कारंजा वगैरे केली होती डिझाईन. तर पूजेनिमित्त बघा सुंदर अशी सजावट केली होती इथे चकोते ग्रुपतर्फे. तर आता आपण जाऊया हत्तीचं दर्शन घेण्यासाठी. तर बघा इथं दर्शन घेण्यासाठी लोक येतात. तर बघा मित्रांनो, हे आमच्या नांदणी मठाचा हत्ती. हा पहा मित्रांनो, आमच्या नांदणी गावचा हत्तीचं दर्शन घ्या.
तर आता आपण सर्व देवांचं दर्शन घ्यायला चालू सुरुवात करूया मित्रांनो. सुरुवात करूया पहिल्या मंदिरापासून. तर इथं आहे भगवान अजितनाथ तीर्थंकर यांचे मंदिर. सर्व ठिकाणी अशा पादुका आहेत. इथं आहे भगवान नेमिनाथ तीर्थंकर यांचे मंदिर. सर्वजण इथे दर्शन घ्यायला आलेले आहेत, फोटो काढत आहेत. हे भगवान विमलनाथ तीर्थंकर यांचे मंदिर. सर्व मंदिरामध्ये अशा पादुकाच आहेत. दर्शन घ्या मित्रांनो. इथं आहे सुपार्श्वनाथ तीर्थंकर यांचे मंदिर. सर्व मंदिरामध्ये अशा पादुका आहेत मित्रांनो. हे मामा आहेत. इथं बघा कायम साफसफाई स्वच्छतेचं काम करतात. इथं मंदिर आहे भगवान शांतीनाथ तीर्थंकरांचं. इथं सुद्धा अशा पादुकाच आहेत बघा मित्रांनो. आणि ह्या इथं गीर गाई आहेत मित्रांनो. ह्या बघा सर्व गीर गाई आहेत. गीर गाई सांभाळल्या जातात मित्रांनो मठातर्फे इथे, देशी गीर गाई. हे आहे सुमीनाथ भगवान सुमीनाथ तीर्थंकर यांचं मंदिर. इथं सुद्धा पादुका आहेत मित्रांनो, दर्शन घ्या. पुढचं मंदिर आहे भगवान धर्मनाथ तीर्थंकरांचं मंदिर आहे. इथं सुद्धा पादुका आहेत, दर्शन घ्या सर्वांनी. हे आहे मित्रांनो भगवान वासुपूज्य पूज्य तीर्थंकरांचं मंदिर. इथे सुद्धा अशा पादुकांचं आहेत. सर्वांनी पादुकांचं दर्शन घ्यावे. आणि पुढचं दर्शन घेण्या अगोदर मित्रांनो हा तुम्हाला सर्व निसर्ग दाखवतो आमच्या नांदणी गावचा एरिया. आता पूजा झाली, पूजेमध्ये ह्यो मांडव होता. आता सगळं मांडव काढाकाढीचं काम चालू आहे. इथं झाडं ते आहेत मित्रांनो चिंचेची, खालीसुद्धा असं झाडं लावलेले आहेत. हे मंदिर आहे भगवान अनंतनाथ तीर्थंकरांचं. हे मंदिरामध्ये अशा पादुका आहेत, दर्शन घ्या मित्रांनो. तर इथं आहे बघा हे रातराणीचं झाड आहे मित्रांनो. फुलं पडल्यात सगळी खाली, लई भारी वास येतो ह्या फुलांचा. तर हे आहे भगवान संभवनाथ तीर्थंकरांचं मंदिर. दर्शन घ्या मित्रांनो सर्वांनी.
हे आहे भगवान शीतलनाथ तीर्थंकरांचं मंदिर. इथेही दर्शन घ्या सर्वांनी. हे आहे भगवान वृषभनाथ तीर्थंकरांचं मंदिर. इथे पण दर्शन घ्या मित्रांनो सर्वांनी. हे आहे भगवान तीर्थ पद्मप्रभ तीर्थंकरांचं मंदिर. इथेही दर्शन घ्या. हे आहे मुनी सुव्रतनाथ तीर्थंकरांचं मंदिर. तर चला दर्शन घेऊया मंदिरामध्ये. तर हे आहे मित्रांनो, इथे सुद्धा पादुका आहेत, सर्वांनी दर्शन घ्या. हे आहे भगवान पुष्पदंत तीर्थंकर यांचं मंदिर. हे आहे भगवान मल्लीनाथ तीर्थंकरांचं मंदिर. पुढं आहे भगवान अरहनाथ तीर्थंकर यांचं मंदिर. सर्वांनी मित्रांनो दर्शन घ्या. हे आहे भगवान महावीर तीर्थंकर यांचं मंदिर. हे आहे बघा मित्रांनो भगवान कुंतुनाथ तीर्थंकरांचं मंदिर. सर्व मंदिरामध्ये अशा सर्व भगवानांच्या पा पादुकांचंच आहे, ते दर्शन घ्या मित्रांनो. तर हे आहे भगवान अभिनंदन तीर्थंकरांचं मंदिर, दर्शन घ्यावे सर्वांनी. हे आहे श्रेयांसनाथ तीर्थंकरांचं मंदिर. इथे सुद्धा पादुका आहेत, दर्शन घ्यावे सर्वांनी पादुकाचं. हे आहे गौतम गंधर्व मंदिर. मित्रांनो, हां हे पक्की माहिती. तर मित्रांनो, ही मुनिसुव्रत भगवानांची मूर्ती आहे. ही नवीनच ही मूर्तीचं स्थापन केलेलं आहे आता. तर इथं मुनी सिद्ध सागरजी गुफा आहे, हे सजावट केलेली आहे. अतिप्राचीन अशी गुफा आहे मित्रांनो. तर ही मूर्ती आहे मित्रांनो. तर ही भगवान आदिनाथांची मूर्ती आहे मित्रांनो. अभिषेक झाला मस्त असं महापंचकल्याण महामस्तक अभिषेक महोत्सव होता नान्नी गावामध्ये. तर आता आपण जाणार आहोत माता चक्रेश्वरी देवीचं दर्शन घेण्यासाठी. हे आहे माता चक्रेश्वरी देवीचं मंदिर. हे सुद्धा मित्रांनो नवीनच बांधकाम केलेलं आहे.
तर मित्रांनो, संपूर्ण दर्शनाचे व्हिडिओ तुम्हाला दाखवले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, परिपूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिनेंद्र.